Big boss O T T टूचा विजेता युट्यूबर एल्विश यादवला सतरा मार्च रोजी अटक करण्यात आली. न्यायालयाने त्याला चौदा दिवसांची कोठडी सुनावली आहे. या प्रकरणात मोठी Update समोर आली आहे. एल्विशने पोलिसांसमोर गुन्हा मान्य केला. रेव पार्ट्यांसाठी त्याने साप आणि सापाचं विष मागवलं होतं. एल्विशने कायम ही गोष्ट कबूल करण्यास नकार दिला होता, पण काल अखेर अटक झाल्यानंतर त्याने पोलिसांसमोर ही गोष्ट मान्य केली. सव्वीस वर्षीय युट्यूबर एल्विश यादव बऱ्याच दिवसांपासून चर्चेत होता. साप हातात धरल्याचे त्याचे फोटोही व्हायरल झाले होते. रेव पार्ट्यांमध्ये सापाचं विष नशा म्हणून वापरण्यात येतं. एल्विश आणि त्याच्या साथीदारांनी याची ऑर्डर दिली होती. सुरुवातीला एल्विशने हे आरोप फेटाळून लावले होते. तसंच पोलिसांनी जर आरोप सिद्ध केले तर मी नाचेन असंही तो म्हणाला होता. आता त्याने स्वतःच आरोप मान्य केलेत. रिपोर्टनुसार एल्विशने कबूल केले की गेल्या वर्षी नोव्हेंबरमध्ये तो नॉयडा येथे इतर आरोपींना भेटला होता, ज्यांना पोलिसांनी याआधीच अटक केली आहे. नॉयडा पोलिसांनी दोन नोव्हेंबरला एका बँकवेट हॉलमध्ये धाड टाकली आणि पाच आरोपींना अटक केली. त्यांच्याजवळून साप आणि विष जप्त करण्यात आलं. सतरा मार्च रोजी न्यायालयाने एल्विशची नॉयडा लुक्सर तुरुंगात रवानगी केली. त्याला क्वारंटाईन बराकमध्ये ठेवण्यात आले असून जमिनीवरच झोपायला लावलं. जेवणात त्याला पुरी भाजी हलवा देण्यात आला. तो रविवारचा मेन्यू होता. News रिपोर्टनुसार आज किंवा उद्यापर्यंत त्याला जामीन मिळावा म्हणून त्याचे वकील प्रयत्न करत आहेत. चार दिवसांपूर्वीच एल्विश यादव I S P एलमध्ये सहभागी झाला होता. अनेक बॉलिवूड सेलिब्रिटींना I S P एलला हजेरी लावली होती. एल्विश सोबत बिग बॉस सेव्हन्टीनचा विजेता मुनवर फारुकीही होता. एल्विशच्या अटकेनंतर मुनवर फारुकीने प्रतिक्रिया दिली नाही.
आजच Smart Maharashtra News चॅनलला सबस्क्राईब करा.